नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पर्यटकांना घेऊन जाणारी खाजगी बस डोंगराला ठोकल्यानं अपघातात सुमारे पन्नास जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असं की पुणे जिल्ह्यातील भोसरी येथील Sawan I B Autowing private limited Shiv Mahindra शोरूममधील कर्मचारी दिनांक दोन जानेवारी रोजी दोन खाजगी बसमधून रायगड जिल्ह्यातील काशीद बीच येथे पर्यटनासाठी निघाले होते. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ताम्हिणी घाटातील कोंडेथर गावच्या हद्दीत आल्यावेळी बस टाटा कंपनीची बस क्रमांक एम एच चौदा एम टी त्र्याण्णव चौऱ्याण्णव वरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं घाटातील अवघड वळणावर ही बस डोंगराला ठोकली. हा अपघात एवढा भीषण होता की बसची समोरील बाजू पूर्णपणे चक्काचूर झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे आणि पोलीस कर्मचारी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने उपचाराकरिता रुग्णवाहिका खासगी वाहनाने उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे पाठवण्यात आलं. काही जखमींना गंभीर तर काहींना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. यावेळी उपजिल्हा रुग्णालयात बघ्याची देखील मोठी गर्दी झाली होती. उपजिल्हा रुग्णालयात जखमींनी एकच टाहो फोडला होता. Bureau report Sachin Pawar, kokanvarta news, Raigad, Mangaon.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.